श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, Radha & Pawar Family मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण टी टाइम केक पाहणार आहोत, म्हणजेच रव्याचा एकदम सोपा केक तुम्ही सहजच करू शकाल. केकची रेसिपी सुरू करूया. चला तर मग हे मी आठ लिटरचं पातेलं घेतलेलं आहे आणि गॅस एकदम, तर हे पातेलं प्रीहीट होण्यासाठी आठ ते दहा मिनिटे लागतात, म्हणजेच तापण्यासाठी. तर आता आतमध्ये एक जाळी किंवा स्टँड ठेवून घेऊया. जर हे स्टँड किंवा जाळी नाही ठेवली तर केक करपू शकतो, तर ही जाळी अवश्य ठेवून घ्यायची. नंतर वरती कवर करून घेऊया, एक झाकण ठेवून घेऊया, व्यवस्थित लावून घ्यायचं, बाहेरून कुठूनही वाफ गेली नाही पाहिजे. तर हा बटर पेपर, तर हा बटर पेपर खूप महत्त्वाचा आहे केक बनवण्यासाठी. तर हा बटर पेपर जर नाही वापरला तर आपला केक तयार व्हायच्या टायमाला करपू शकतो, काढायच्या टायमाला चिकटू शकतो, मोडू शकतो. तर हे दोन केक टीन आहेत माझ्याकडे, दोन डब्बे, तर हे खूप छोटे आहेत, ते सर्व पीठ ह्याच्यात नाही मावत, त्याच्यामुळे मी हा कुकरचा डब्बा घेत आहे. तर ह्या डब्यामध्ये अर्धा किलोचा किंवा पाचशे ग्रॅमचा सहजच केक होऊन जाईल. तर ह्याच मापचा आपण बटर पेपर कापून घेऊया. तर अशा पद्धतीने डब्बा ठेवून गोलाकार आकाराचा बटर पेपर कापून घेऊया. व्यवस्थित राऊंड करून घ्यायचा, गोल राऊंड. आणि तर अशा पद्धतीने गोलाकार बटर पेपर कापून घ्यायचा आणि सर्व बाजूनी आतमध्ये डब्याला तेल लावून घेऊया. आणि हा बटर पेपर व्यवस्थित आतमध्ये चिटकवून घ्यायचा. चला तर आता मग पीठ तयार करून घेऊया केकचं. तर हा एक कप रवा आहे, ती पुरणाची चाळणी आहे जी सर्वांच्याच घरामध्ये असते, आणि हा अर्धा कप मैदा आहे. बेकिंग पावडर एक टेबलस्पून म्हणजेच पोहे खायचा मोठा चमचा, आणि बेकिंग सोडा एक टीस्पून म्हणजे त्याच्यापेक्षा छोटा चमचा, आणि हे मिल्क पावडर म्हणजे दूध पावडर हे सहा चमचे आहे.
आणि हे पिठी साखर आहे, ही पण सहा चमचे आहे. आता व्यवस्थित चाळून घेऊया. असं चाळताना येणार खाली सांडण, त्याच्यामुळे चमच्यानेच ते असं हलवून हलवून चाळून घ्यायचं, कारण खालचं भांडं खूप छोटं आहे. तर असं हे चाळल्यानंतर त्याच्यात पिठाच्या गाठी निघतात, त्याच्यामुळे चाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर पीठ केकचं चाळून घ्यायलाच पाहिजे. हे बघा, अशा गाठी निघतात त्याच्यामुळे, आणि ह्या गाठी व्यवस्थित चमच्याच्या मदतीने फोडून घ्यायच्या. तर हे तेल आणि दही आहे, हे दोन्ही पण समप्रमाणातच आहे. तेल पण सहा टेबलस्पून आहे म्हणजे मोठे चमचे, आणि दही पण मोठे सहा चमचे आहेत. तर आता हे व्यवस्थित फेटून घ्यायचं चांगलं एकजीव होईपर्यंत. तेल वेगळं दिसलं नाही पाहिजे, त्याच्यामुळे हे व्यवस्थित फेटून घ्यायचं. तर माझा हा व्हिडिओ विशेषतः रानात काम करणाऱ्या महिलांसाठी आहे. मला वाटतं की त्यांनी केकची रेसिपी बघावा आणि शिकून घ्यावी. तर सर्वच मुलांना केक खूप आवडतो, तर तुम्ही त्यांच्या बड्डेसाठी केक बनवू शकाल. तर ह्याच्यात दोन मेन वस्तू आहेत, त्या म्हणजे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. हे जर तुम्हाला मिळालं तर खूपच सोपा होऊन जाईल केक तयार करायला. जर काही तुम्हाला समजत नसेल तर कमेंट करून विचारा, मी नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईन. तर तेल आणि दही आपलं एकजीव झालेलं आहे. आता पुढची प्रोसेस करूया.
तर हे व्हॅनिला इसेन्स अर्धा अर्धा टीस्पून घेतलेले, तर हा एक टीस्पून होतो, म्हणजे पोहे खायचा चमचा आहे त्याच्यापेक्षा छोटा चमचा. हे पण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
जर तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही असंच करू शकता, पण त्याची टेस्ट खूप चांगली लागते.
तर हे केकचं पीठ आपण ह्याच्यात घालून घेऊया आता. चला तर हे पीठ आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. उजव्या हाताने मिक्स करतो ना, तर आपण डाव्या हाताकडे त्याची दिशा ठेवायची फेटण्याची. आणि हे दूध आहे, लागन तसं थोडं थोडं त्याच्यात टाकीत राहायचं. व्यवस्थित फेटून घ्यायचं, सगळं प्लेन पीठ झालं पाहिजे, त्याच्यात गाठी नाही राहिल्या पाहिजे काहीच.
जसं आपण भज्याचं पीठ तयार करतो तसंच आपलं केकचं पीठ पण तयार व्हायला हवं. चला तर आता केक टीन घेऊया आणि सर्व पीठ त्याच्यात ओतून घेऊ. डब्बा हलवून सर्व पीठ एकसारखं करून घ्यायचं, खाली वर करून. खाली एक रुमाल किंवा काहीतरी ठेवायचं. हे बघा असे बुडबुडे येतात, त्याच्यात हवा भरलेली असते पिठामध्ये. चला तर पातेलं आता आपलं गरम झालेलं आहे आणि हा डब्बा त्यामध्ये ठेवून देऊ. आणि आता मी लो फ्लेमवरच ठेवणार आहे, कमी गॅसवर, आणि व्यवस्थित झाकण लावून घेऊ, कुठूनही वाफ गेली नाही पाहिजे बाहेर. पंचेचाळीस ते पन्नास मिनिटे ठेवायचा केक बेक होण्यासाठी गॅसवर. मी हा इंडक्शनवर ठेवलेला आहे, त्याच्यामुळे मी साठ साठ मिनिटे ठेवलेला आहे. गॅसवर जर ठेवला तर पन्नास ते पंचेचाळीस मिनिटे लागतात. जर तुम्हाला वाटलं असेल तर कच्चा आहे तर आणखीन पाच दहा मिनिटे ठेवू शकता. तर हा बघा केक खूप छान झालेला आहे. तर केक बाहेर काढल्यानंतर डब्बा थंड होऊन द्यायचा, नंतरच केक काढायचा सुरीच्या साहाय्याने, असा कडीकडीने काढून घ्यायचा. हा हा खूपच छान फुललेला आहे केक, बघू शकता तुम्ही. तर हा बटर पेपर काढून घ्यायचा वरचा. तर कशी वाटली तुम्हाला आजची केकची रेसिपी, टी टाइम केक, रवा केक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.